नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता, शेळ्या सध्या ज्वारीचं गोळी खात आहेत. ज्वारीचं गोळी इकडे ह्या पाठीसुद्धा ज्वारीचं गोळी खात आहे सध्या. आणि इकडे हे बघा पाठ बोकड, त्या सुद्धा ज्वारीचं गोळी खात आहेत. आणि इकडे बाहेर पण दोन्ही बोकड आपले ज्वारीचं गोळी खात आहेत इथे बसून, दिसत असेल तुम्हाला. तर बघा, तुम्हाला मी 2च मिनिटात सांगतो की माझं दिवसभराचं शेड्यूल जे आहे, दिवसभर माझं शेळीपालनामध्ये मी काय काय करतो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा, सकाळी उठलो मी, उठल्या उठल्या कॅल्शियम पाजलं त्यांना, ऑस्टोवेटचं कॅल्शियममध्ये वायमरल मिक्स करून, वायमरल मिक्स करायचं बरं का, कारण त्याच्याशिवाय कॅल्शियम पण व्यवस्थित लागू होत नाही. हे झालं सरांना जे त्याच्या वेतानुसार, म्हणजे आता पाटीला 5-5 ml आणि शेळ्यांना 10-10 ml पाजून घेतलं कॅल्शियम मी. तर कॅल्शियम पाजल्याच्या नंतर इथं आपण सोयाबीन आणि गहू ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. सोयाबीन आणि गहू मिक्स करून ॲग्रीमेंट फोरचं मिनरल मिक्सचर त्याच्यामध्ये मिक्स करून सर्व शेळ्यांना खाऊ घातलं, गाभण शेळ्या. मग मस्त हे झालं आपलं, खुराक झाला, कॅल्शियम झालं, नंतर खुराक झाला, नंतर आता हे ज्वारीचं गोळी किंवा आपण तुरीचं गोळी किंवा सोयाबीनचं गोळी, जे काय तुमचा कडवा वगैरे असेल, शक्यतो सकाळी सुका चारा खाऊ घाला, कारण भूक लागलेली असते त्याच्यामुळे सुका चारा खातात. नंतर पहिल्यांदा जर तुम्ही जर हिरवी वैरण मेथी घास वगैरे जर टाकलं तर नंतर मग शेळी वाटोळ करतात, ते हिरवा चारा, हे पण खरंच आहे. त्याच्यामुळे शक्यतो चारा हा सकाळी टाका, सुका चारा. आणि दुसरी गोष्ट, बरेच जण काय करतात, कॅल्शियम दुपारी पाजतात किंवा संध्याकाळी पाजतात किंवा औषधं दुपारी पाजतात. तसं करू नका, कारण कसं आहे, सकाळी औषधाची वेळ ही सकाळी असते, हे कधी पण लक्षात ठेवा. कोणतंही तुमचं कॅल्शियम असो, मल्टीव्हिटॅमिन असो, काही असो, ते सकाळीच द्यायचं. इतर म्हणजे संध्याकाळी तर अजिबात द्यायचंच नाही, काय त्याचा फायदा होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो सकाळीच द्या. आणि दुसरी गोष्ट, भरडासुद्धा सकाळीच द्या. जर कसं आहे, बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की भरडा दिल्याच्यानंतर दिवसभर शेळी व्यवस्थित चरत नाही किंवा हे नाही. जर जर पोट जर भरत असेल शेळीचं तुमचं भरपूर, तर थोडासा कोणा भरडा द्या, पण सकाळी द्या शक्यतो. जर संध्याकाळी दिला तर काय अडचण होणार नाही, पण शक्यतो सकाळी दिला तर रिझल्ट चांगला भेटतो, असा माझा अनुभव आहे. तर असं शेड्यूल आहे. आता हे ज्यावेळेस आता हे पूर्ण जर गोळी पार केले की मग होतंय काय, आता हे गोळी बघा, आपलं ज्वारीचं आहे शेतातलं गोळी, हे गोळी खाली की एकवेळेस पाणी पितात. मग पाणी पिल्याच्या नंतर पूर्ण 10, 11, 12 वाजेपर्यंत हे असंच रवंथ करत बसतात. मग ज्यावेळेस मी शेताकडे येतो त्यावेळेस आपला 4G bullet Napier cut करून एक पूर्ण वैरण हे ह्या मोठ्या टोपल्यामध्ये भरायचं आहे. अजून इथं बांधलं की पूर्ण वैरण खाऊन घेतात ते, आणि मग नंतर पाणी वगैरे पितात. मग डायरेक्ट 4 वाजेपर्यंत निवांत असतात मध्ये शेळ्या. मग 4 वाजेपर्यंत असतात. मग 4-5च्या वेळेस मग आपण तुरीचं गोळी, आणि तिथं दिसत असेल तुम्हाला थोडंसं बाहेर आहे तुरीचं गोळी, ती तुरीचं गोळी वगैरे टाकणं, आणि नंतर थोडंसं त्या तुरीच्या गोळ्यामध्ये ज्वारीचं वगैरे गोळी मिक्स करणं, थोडंसं आपलं मेथी घास आणून टाकणं. मग असं दिवसभर शेड्यूल चालतं. एक वेळेस पाणी पितात, झालं, दिवसभराचा विषय संपला. मस्त शेळ्या राहतात टणटण, तर काहीच दुसरं चालू नाही. 3-4 वैरणी, आपलं कॅल्शियम, भरडा आणि 2-3 प्रकारच्या वैरणी, बस एवढ्यावरती आपलं शेळीपालन चालू आहे. आणि शेळ्या गाभण आहेत. आता ह्या शेळ्या पिल्ले कसं देतील, ह्याचा रिझल्ट कसं भेटणार आहे, हे तर तुम्हाला 1-1.5 महिन्यात कळणारच आहे, 2 महिन्याच्या जवळपास, 1.5च महिन्यात कळणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यामुळं होते काय, जी मी सध्या संगोपन करतोय त्याचा रिझल्ट कसा भेटतोय हे जाणून घेण्यासाठी का होईना सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.